नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण येळवण्यापासून अशी मस्तपैकी कटाची आमटी बनवणार आहे. मग चला तर वेळ न घालवता आमटी बनवायला घेऊ. तर ही चण्याची डाळ मी कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर एका चाळणीवरती ठेवून असं हे येळवणी गाळून घेतलेलं आहे. तर हे पहा, येळवणी मस्त असं घट्ट आलेलं आहे. आणि आता यातलीच डाळ आपल्याला थोडंसं एक चमचाभर अशी या वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर ह्या डाळीची प्रोसेस मी नंतर तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता इथं वाटणासाठी साहित्य लागणारं पाहूया. इथं मी फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, एक कांदा, 3 हिरवी मिरची, छोटासा आल्याचा तुकडा, 1 वाटी खोबरं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हा कांदा आपल्याला गॅसवरती थोडा भाजून घ्यायचा आहे. या कांद्याला थोडासा असं मी कट मारून घेतले. अशा पाकळ्या केल्या की थोडासा लवकर भाजतो. तर इकडं कांदा भाजतोय तोपर्यंत इकडं दुसऱ्या गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, एकदम थोडंसंच टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे खोबरं व्यवस्थित असं ब्राऊन कलर येऊस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबरं मी गोल्डन कलर येऊस्तोपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये इथे आपण आता हे खोबरं काढून घेऊ. आणि तसंच याच्यामध्ये आता आपण हे लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडासुद्धा थोडासा भाजून घेणार आहे. हे सुद्धा आपलं आता व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने वाटण भाजून आमटी बनवण्यास नक्की ट्राय करा. तर आता हा कांदासुद्धा मी व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर आता इथे एक ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिले मी थोडीशी जिरी टाकलेली आहे. त्यानंतर आता आपण हे खोबरं ॲड करू. हे खोबरं ना सेपरेट आपल्याला पहिलं थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मी खोबरं पहिलं थोडं बारीक करून घेतलं. त्यानंतर आता हे लसूण मिक्स करू, अद्रक, मिरची, कांदा आणि थोडीशी इथं मी कढीपत्त्याची पानंसुद्धा ॲड करत आहे. अशा पद्धतीने वाटण वाटलं की आपलं खोबरं काय होतं व्यवस्थित असं बारीक होतं. आणि जर का सगळं मिक्स केलं तर खोबऱ्याचे थोडे थोडे आपल्याला तुकडे दिसतात, त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण मी एकदम असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे एक कढई मी मोठी अशी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्येच 1 वाटी तेल टाकून घेतलं. हे तेल आपल्याला जास्त गरम कडकडीत असं करायचं नाही, गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. तर सर्वात पहिले इथे मी 1 चमचा हळद टाकली. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, हे फक्त कलरसाठी टाकायचे, आणि तसंच 1 चमचा धनपूड.
आणि १ चमचा आपला हा घरगुती कांदा लसूण मसाला. तर तुम्ही ही लाल मिरची पावडर टाकली ना त्यानंतर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी या जास्त टाकू शकता. हे मसाले थोडेसे मिक्स करून परतवून घेऊ. तर आता यामध्येच मी कढीपत्त्याच्या 2 तोरंब्यासुद्धा टाकून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण जर का जास्त असेल फ्लेम त्याची तर ह्या कढीपत्ता टाकल्यानंतर पूर्ण मसाला उडू शकतो. तर आता याच्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलं होतं हे ॲड करूया. तर हे सर्व मसाले आणि हे वाटण आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जर का या पद्धतीने आमटीला फोडणी दिली तर आपल्या ह्या आमटीला मस्त असा छान कट येतो. आणि आता या फोडणीतच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. इथं आपला मसाला भाजत आहे तोपर्यंत इथं साईडच्या गॅसवरती मी थोडंसं 1 ग्लासभर पाणी गरम करून घेणार आहे. हे आपल्याला नंतर आमटीत ओतण्यामध्ये लागणार आहे. तर ही कटाची आमटी बनवताना आपल्याला गरम मसाल्याचा वगैरे बिलकुल वापर करायचा नाही. तर इथं आता मगाशी मी थोडीशी डाळ काढून घेतली ती वाटीत, ती सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित अशी 2 मिनिटभर परतून घेऊया. अशी प्रेस करून थोडीशी बारीक करून घ्यायची, याच्यामुळे आपली आमटी ना मस्त अशी घट्ट होते. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर आता हे 3 ते 4 मिनिट हे सगळे मसाले असे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आता हे इळवणीसुद्धा बराच वेळ झालं काढलेलं आहे, त्यामुळे थंड झालेलं आहे. तर आता हे गरम पाणी मी ही येळवण्यामध्येच ॲड करत आहे. तर आता हे येळवणी या कढईमध्ये ओतून घेऊ. आमटी बनवताना कधी पण थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, थोडंसं कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. हे पहा, ह्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आता ह्याला मीडियम गॅसवरती एक उकळी काढून घेऊ. तर आता इथं या आमटीला हळूहळू अशी उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. जर का अशी धडाधडा उकळली तर आपल्या आमटीला कट अजिबात येणार नाही आणि चवसुद्धा लागणार नाही. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. तर आमटीला उकळी आल्यानंतर आपल्याला फक्त 5 मिनिटच उकळून घ्यायचे आहे, जास्त उकळून द्यायची नाही. तर आता ह्या आमटीला मी व्यवस्थित असं 5 मिनिट उकळून घेतलेलं आहे. तर आता मी इथं गॅस बंद करून घेते. गॅस बंद केला का आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून आपण टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करूया. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस चालू ठेवायचा नाही, कारण मग ते आपली कोथिंबीर जी आहे ना ती काळी पडते.
तर तुम्ही बघू शकता हे आमटीला मस्त असा कलर आलेला आहे, कटसुद्धा एकदम छान असा आलेला आहे. ही आमटी मी 4 ते 5 माणसासाठी बनवलेली आहे. तर आता खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर ही आमटी तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. जेव्हा खायची असेल तेव्हा गरम करून खाऊ शकता. तुम्ही ही आमटी पोळीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. आणि थोडंसं तोंडी लावण्यासाठी कुरडे आणि उडदाचे पापड. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने आमटी बनवायला नक्कीच ट्राय करा आणि ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.